नमस्कार मित्रांनो, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, दोन वर्षापूर्वी बारा ते चौदा हजार रुपयाने खपणारा कापूस यावर्षी जवळपास पाच हजार आठशे रुपयाने खपत आहे. म्हणजेच कापसाच्या दरामध्ये पन्नास टक्के घसरण पाहायला मिळते. यासंबंधी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. महाराष्ट्रातील म विशेषतः विदर्भातील घाटंजी बाजार समितीमध्ये कापूस लिलाव सुरू झाल्यानंतर जवळपास कापूस लिलाव हा पाच हजार आठशेने सुरू झाला. हा दर ऐकताच शेतकरी संतापले आणि लिलाव बंद पाडला आणि घाटंजी यवतमाळ या रस्त्यावर येऊन तीन तास रास्ता रोको केला. ही आपण सुरुवातीची बातमी पाहत आहोत. आणि बघा, पाच हजार आठशे हा दर शेतकऱ्यांना आर्थिक संकटात सापडणार आहे. नंतरही रास्ता रोकोनंतर सुद्धा लिलाव चालू झाला तरी दरामध्ये फारशी सुधारणा झाल्याचे आपल्याला दिसून येत नाही. तसेच शेतकरी मित्रांनो, कापसासंदर्भी संदर्भातली ही दुसरी बातमी बघा. ही महाराष्ट्रातील रायगाव बाजार समितीमधील आहे. या बाजार समितीतील सी सी आय कापूस केंद्रावर शेतकऱ्यांनी आणलेला कापूस ओला आहे असं कारण देत चक्क खरेदीसाठी नकार दिल्याने कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी कापूस पेटवून दिल्याची ही बातमी आहे. तर बघा, एकीकडे पाच हजार आठशे रुपये दर, दुसरीकडे ओलावाचं कारण देत कापूस घेण्यास नकार, ह्या दोन्ही कारणांनी कापूस उत्पादक शेतकरी आर्थिक संकटात सापडल्याचं आपल्याला दिसून येते. नुकतेच विदर्भातील नागपूर या ठिकाणी हिवाळी अधिवेशन सुरू आहे. एकाही लोकप्रतिनिधींनी कापूस दरासंबंधी आवाज उठवल्याचं दिसून पडत नाही. त्यामुळे कापूस दरा संदर्भात जी गांभीर्यता सरकारने लोकप्रतिनिधीने दाखवायला पाहिजे होती ती न दाखवल्या कारणाने कापूस उत्पादक शेतकरी यावर्षीसुद्धा संकटात सापडल्याचं आपल्याला दिसून येते. तसं पाहिलं तर पांढरं सोनं म्हणजेच कापूस हे नगद पीक आहे आणि पांढरं सोनं म्हणून ओळखलं जातं. पण कापूस उत्पादक जो शेतकरी आहे तो मात्र मातीमोल होत असल्याचे आपल्याला दिसून येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, यासंबंधी आपल्याला काय वाटते आपण कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. आणि चॅनलवर जर नवीन आला असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि आपण पाहत राहा Annadata Shetkari News, आवाज कष्टकऱ्यांचा. नमस्कार.